आपला गौरव केला जातोय. एक नंबरला आहे का? हो, एक नंबरच्या कुस्तीवरती मानाची ढाल बक्षीस आहे. काळ्या रांगेचा पैलवान बाळू बोडके, नाशिक जिल्ह्याचा अस्सल हिरा, ट्रिपल उत्तर महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती अधिवेशनामधला सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. हनुमान आखाडा साखरपाडा वस्ताद ज्ञानेश्वर शिंदे आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुनवीर काकासाहेब पवारांचा पट्टा तो बाळू बोडके एक कब्जा घेतलेला पैलवान. आणि राकेश कुमार निळ्या रांगेचा पंजाब केसरी किताबाचा मानकरी आहे. हनुमान आखाडा पंजाबचा पैलवाशी महाराष्ट्र विरुद्ध पंजाब असा सामना लागलेला आहे. जबरदस्त मगर मिठी मारली पैलवान बाळू बोडकेनं, समट करून बसलेला आहे. राकेश कुमार निघून जाण्याच्या विचारात आहे. बाप रे बाप, परंतु वाघाच्या ताबडीतून सुटायचे तो बाळू बोडके संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेला पैलवान, एक थंदावती वादळ म्हणून त्याची संपूर्ण महाराष्ट्रभर ख्याती आहे. असा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर जवळ गोहिंजे नावाचा गाव आहे छोटस, त्या गोहिंजे गावाचा सुपुत्र आहे. एका रिक्षा चालकाचा मुलगा आहे. मंडळी आवाजाकडे लक्ष द्या, त्याचे वडील रिक्षा चालवतात आणि ह्या बाळू बोडकेने संपूर्ण महाराष्ट्र ठोकून काढला. असा बाळू बोडके वाजवा की टाळ्या जरा सर्वांना एकदा जोरदार. मूर्त लहान आणि कीर्त महान असा पैलवान बाळू बोडके आखाड्यावरती लढतोय. एक वेळ सर्वांना मोठ्यानं बजरंगबलीचा जयजयकार करा प्रेक्षक मंडळी. नामापरी तत्व नायरता वायानिक पंथा जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पे सोपे जळतील बाबे जन्मांतरीची. हरी उच्चार अनंत बापनाशी जातील नाही अशी क्षण मात्रे. जय जयकार करा मोठ्यानं बजरंगबलीचा. बोल बजरंग बली की शबास. अवघं दुमदुमलं राजूर, अवघं दुमदुमलं. याचसाठी केला होता अवघा अंगीकार, अवघा रंग एके झाला रंगी रंगीला श्रीरंग. यासाठी अट्टहास आहे साहेबांचा. गोरगरीब जनतेचे कैवारी, गोरगरीब जनतेचा आधारवड डॉक्टर किरणरावजी लहामटे साहेब. एक आमदार कसा असावा याचं उत्तम उदाहरण, एक यशस्वी माणूस कसा असावा, माणुसकीचा जिवंत झरा म्हणजे डॉक्टर किरणरावजी लहामटे साहेब आहे. आणि साहेबांच्या अभिजित इंजिनियर, त्याचं नाव पैलवान. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. हौसले बुलंद असले पाहिजे. आणि साहेबांचे हौसले बुलंद, कब्जा घेतला पैलवान बाळू बोडकेनं. जिनका नाम लेकर बुलंद हो जाए. बाप रे बाप. आणि आडव्या हातावरती पैलवान बाळू बोडके विजय झालेला आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा सर्वांना. पंजाब राकेश कुमार ठैरे, राकेश कुमार ठैरे, पैलवान बाळू बोडके विजय झालेला आहे. टाळ्या.
सर्वांना बोल बजरंग बली की. आणि डॉक्टर केलवजी लामटे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या कुस्ती मैदानातील अखेरची कुस्ती महाराष्ट्र चॅम्पियन ट्रिपल.